एकलव्य आदिवासी युवा संघटनेच्या वतीने मा सभापती सो कृषी उत्पन्न बाजार समिती कुकरमुंडा, तालुका कुकरमुंडा, जिल्हा तापी, गुजरात राज्य यांना निवेदन देण्यात आलेले. निवेदनात असे म्हटले आहे की, आदिवासी शेतकऱ्यांची फसवणूक करणाऱ्या कुकरमुंडा येथील व्यापाऱ्यांची चौकशी करून कडक कारवाई करणेबाबत की महाराष्ट्राच्या नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा, तळोदा, धडगाव येथील आदिवासी शेतकरी हे माल विक्रीसाठी सोयीचे ठिकाण म्हणून कुकरमुंडा येथे मोठ्या संख्येने येत असतात. परंतु येथील व्यापारी आदिवासी शेतकऱ्यांची फसवणूक करीत असून अज्ञानाचा फायदा घेऊन मालाला योग्य भाव न देणे, वजन काट्यात हेराफेरी करणे, विक्री वर GST पावती देणे आदीसह इतर मनमानी कारभार करीत आहे. येथे बहुतांश व्यापारी कृषी उत्पन्न बाजार समितीत व्यापार करत नाही. ते स्वतः दुकाने लागून व्यापार करीत आदिवासी शेतकऱ्यांची फसवणूक करत आहे. येथे बहुतांश व्यापाऱ्यांकडे लायसन नसल्याचे प्रथम दर्शनी दिसून येत आहे. कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सर्व माल घेतला जाईल तर आदिवासी शेतकऱ्यांना योग्य भाव मिळेल व फसवणूक होणार नाही, याची दखल कृषी उत्पन्न बाजार समितीने घ्यावी तसेच बोगस कारभार करणाऱ्या व्यापाऱ्याची चौकशी करून त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी, असे निवेदन देण्यात आले. त्यावेळी संघटनेच्या महाराष्ट्र प्रदेश प्रवक्ता ॲड. गणपत पाडवी, तळोदा तालुका अध्यक्ष दिनेश पाडवी, सुरेश पाडवी, सुभाष नाईक, दिनेश प्रधान आदी उपस्थित होते.